हॅलो, हां बोला ताई.
हॅलो. हां, मग मला का नाही दादा, मी कर्नाटकातून बोलते.
कुठून बोलताय तुम्ही? हां, बरं बरं, बोला.
हां, मग नाव बिव काय सांगत नाही मी, नंतर परत आणि मी सांगते मग.
हां, बरं. हां हां.
मग मी मला पोटाची सेवा दिली आणि काय ते भग भगत मॅडमनी.
हं, हं. आ, अरे वाह! हां, हां.
हां, मग आता मा मी तसं बघायला गेलं तर दहा वर्ष झालं मी स्वामी सेवेत आहे.
हं, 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 हं.
हां, म्हणजे आता दुसऱ्यांचं कसं मी म्हणजे हे अनुभव येते का, हे असं येते का, मग ते मा महाराजांच्या माझी श्रद्धाच बसली म्हटलं तर चालेल.
हं.
मग असंच एक दिवशी वाडीला गेले की मग महाराजांचा फोटो बघून मला वाटलं की ते घ्यावंच असं वाटलं मला ते, म्हणून मी ते घेतलेच, म्हणजे फोटो हा घेतलाच मी.
हं. हां, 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 हां. हां, हां.
मग तिथून घेतल्यापासून मग मी ती पूजा हे करायले, घरातली घरात पूजा आरती वगैरे नैवेद्य नैवेद्य दाखवत नव्हते पहिला, पण आता पण मनात यायला नैवेद्य दाखवावं सकाळी संध्याकाळी जरा.
हां, हां, हां. हं. हं. हं.
सकाळी मी काय असेल ते जेवण वगैरे दाखवायचे, संध्याकाळी दूध सा दाखवते दाखवते म्हणजे आता सध्या चालूच आहे माझं.
हं, हं. हां, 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 हां.
मग परत असंच मग चालू असताना मग एकदा रा केंजळे दादांची परत भेट झाली आणि परत मग केंजळे दादा मग ते करोलीचे ते अर्चना पाटील म्हणून आहेत, त्यांच्या घरी ते येत होते.
हां, हां, हां.
मग इथं त्यांची एक वही भाऊज आहे, पण त्यांच्यामुळे मला ते केंजळे दादांचा एक नंबर मिळाला मला.
हं. अच्छा. हां, हां.
मग मिळाल्यानंतर मग भेटतील का मला असं तसं मग आम्ही बोललो, भेटतील की काय हरकत नाही, मग ते येणारच आहेत असं म्हणजे पुढच्या महिन्यात.
हां.
बरं म्हणलं, मग फोन करा आले तर म्हणलं.
हां, हां.
मग आल्यानंतर फोन केल्यावर त्यांची केंजळे दादांची पण भेट झाली म्हणजे.
हं. अरे वाह!
<laughs> त्यांची भेट झा
आणि आता ना ताई, आता केंद्रे दादांचा टायमिंग फक्त बदललाय. कारण आता कसं आहे, इतकं सारखं बोलून बोलून होत नाही ना माणसाला.
बदललाय हो,
मग आता दादा काय करतात, सकाळी नऊ ते दहा घेतात आणि रात्री पण नऊ ते अकरा, मग कधी थोडंफार इकडे तिकडे होऊन जातं.
होत पण नाही. हां हां,
जास्त वेळ पण होऊ शकतं.
असं आहे.
हां. पण आधी कसं दिवसभर घ्यायचे ना, आता त्यांना शक्य होत नाही.
हां, मग बरोबर, शक्य होत नाही आणि वयाच्या मानाने पण होत नसणार ना ते.
हां, तेच ना.
हां, मग त्यांची भेट झाली. मग भेट झाल्यानंतर परत मग डोक्यावर त्यांनी हात ठेवला.
हं. हं.
हात ठेवल्यावर मला एकदम समाधान वाटलं म्हणजे दादांचा हात ठेवल्यावर.
आई गं! किती छान.
मग दोनदा मग गेल्या वर्षी पण त्यांची भेट झाली, तिथं पण त्यांनी मला बोलवलं होतं.
हां.
मग दादानी येऊन स्वतः फोन केले, मी असं असं येणार आहे, मी या म्हणून.
हां. हां, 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 हां.
मग तिथं गेले, मग तेव्हा पण त्यांची माझी भेट झाली. मग परत खरं आता काय झालं, सध्या फोन केले तर उचलेना झालेत, म्हणजे उचलतात.
हां. नाही ना, मग ते टायमिंग मी त्याचसाठी सांगते तुम्हाला ताई, की त्यांचा टायमिंग आता असा आहे.
हां
कळलं?
हां, तेच. मग परत आता मग एक दादांना फोन केले, सेवा मागितली होती, मग दादा देतो म्हणले होते, परत गडबडीत होते वाटतं, मग दादा मग करतो म्हणाले नंतर.
हं. हं. हं, हं.
मग ते सेवा सांगितली त्यांनी मला हीच परत आणि परत असंच मग नंबर मिळाला, तुमच्याकडनंच नंबर मिळाला मला ही भगत मॅडमचा.
हं. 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 अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मग मिळाल्यानंतर मग मग भगत मॅडमना पण फोन केले, म्हणजे दादा केल्यानंतर मग तिने मग ही सेवा सांगितली. म्हणजे माझं जवळजवळ पाच सात वर्ष झालं माझं पोटात दुखत होतं, म्हणजे आतमध्ये
हां. अरे बापरे! हां, हां.
दुखायचं, म्हणजे काय मला आत दुखायचं, काय होते काय समजायचंच नाही मला.
हं, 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 हं.
मग मी सोनोग्राफी केली, एंडोस्कोपी केले, सगळं केले. मग ते डॉक्टर म्हणले काही नाही प्रॉब्लेम, काही नाही, पित्तानं त्रास होतो आणि ॲसिडिटी होतोय म्हणले.
हं, हं.
मग ते मग त्या थोडीफार अन्नाने एक सूज येते म्हणले, म्हणजे पित्तानं वगैरे.
हां, हां, हां. हां.
मग ते जरा मला भीतीच वाटली ना जरा.
बरोबर आहे. हो.
मग ह्याच्या आणि पलीकडे होऊन काय तर झालं म्हणजे काय करायचं ते एक चिंताच ना.
बरोबर आहे. खरं आहे. <chuckles> खरं आहे.
हां, मग ते आता बरेच आजार वगैरे निघालेत की ते भीतीनं मला हे व्हायचं. तरी मग ते होमिओपॅथी वगैरे गोळ्या वगैरे मी घेत होते.
हो, हो. खरं आहे. हां.
आमचे भाऊ पण डॉक्टर आहेत, त्यांनी पण मला गोळ्या वगैरे देते, सोनोग्राफी ते वगैरे केले त्यांनी पण.
हं. हं.
पण आणि परत म्हणलं आता आपण सेवा तर करूया, म्हणजे आपण त्या सानिध्यात आहे म्हणल्यानंतर सेवा तर करायला पाहिजेच की.
हां, हां. हो, हो.
त्या स्वामी समर्थांच्या कृपेनं आपलं आणि काय होईल ते होईल म्हणलं. मग भगत मॅडमना फोन केला, भगत मॅडमनी मला सेवा दिली.
बरोबर. हां.
सेवा दिली, दादानी पण तेच सांगितलं, हिनी पण तेच सांगितलं. म्हणजे ते मला ऐकायला येत होतं, पण ते व्हिडिओ मी दादांचं ऐकल्यानंतर मग तेच होतं दोन्ही पण.
काय?
ते काय सांगितलं काय नाही ते मला समजलं नाही दादांचं, परत फोन लागलाच नाही.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
असं झालं ते. तसं झाल्यानंतर मग सहजच असं म्हणजे कुणाला की विचारलं की मेसेज टाकला होता भगत मॅडमचा नंबर टाका म्हणून स्वामी ओमला.
हां. हं. हां.
मग म्हटलं बघावं तरी ह्यांना लागतोय का म्हणून मी
हां, हां. हां.
ट्राय केले. मग ते मिळालंच नाही.
हां, हां.
मग तुम्हाला परत तुमचा नंबर मिळाला कुणीकडून तर मग ते तुम्हाला मी फोन केले, तुम्ही मला नंबर दिला भगत मॅडमचा.
हो का? अच्छा, अच्छा. हां, हां, हां. नाही पण आता छान आला ना अनुभव तुम्हाला इतका आणि तुम्ही शेअर केला.
परत मग ती सेवा दिल्यावर हां, मग काय झालं
हां, बरं बोला.
मग काय झालं मग ते काय म्हणाले, तुम्ही तारक मंत्र म्हणा अकरा वेळा. मग दादानी पण मला ती सेवा दिली, हिने पण हीच दिली सेवा.
हं. हं, हं.
मग घोरकष्टक स्तोत्र अकरा वेळा, परत हे
हं. हं. हं.
काय बरं कालभैरव स्तोत्र आणि तारक मंत्राची सेवा आणि तीन अध्याय असं रोजची सेवा चालू केली अकरा दिवस.
अच्छा. हां. हां. हां.
एकदा एकवीस दिवस केली, एकदा अकरा दिवस केली. ते तारक मंत्राचं तीर्थ ते तीर्थ आपल्या हे विभूती पडते ना, ते तीर्थात घालून ते पिले मी.
हां. हं. हं, हं.
आणि परत ते विभूती असते ती गोमूत्रातून की नाही तिथं जिथं आपल्याला त्रास होतो की नाही तिथं मी लावत होते म्हणजे.
अच्छा. हां, हां, हां.
लावलं म्हणजे पोटाला गॅस उजव्या साईडला तर परवा ते इतकं दोन तीन महिन्याच्या पाठीमागं दुखत होतं आणि इतकं हे व्हायचं आणि काय म्हणजे निघालं.
हं.
परत आणि मी सोनोग्राफी केली, मग डॉक्टर म्हणले काही नाही भिऊ नका म्हणले. मग स्वामी समर्थांचं मी त्या दिवशी धावाच करत होते, स्वामी सगळं रिपोर्ट नॉर्मल येऊ देत म्हटलं, माझं काही सुद्धा नको म्हटलं.
हं. बरोबर. हां.
ते रिपोर्ट सगळं नॉर्मलच आले माझे पण. मग हे सगळे विभूती विभूती सगळे लावले, ते पण चालूच होतं माझं.
अरे वाह! हां, हां, हां.
परत मग आता जवळजवळ तीन महिने झालं माझ्या गोळ्या नाहीत बघा, तीन ते चार महिने झालं.
अय्या!
एकदम म्हणजे अगदी
किती सुंदर ताई. किती छान. सुंदर अनुभव. आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तुम्हाला स्वामी अजून अनुभव देतील बघा ताई. खूप छान.
तेच की. मग मला आता चार महिने झाले मी एक गोळी पोटासाठी खाल्ली नाही बघा, इतकं मला त्रास होता पोटाचा.
मी शेअर करते हां.
म्हणजे मला साडीसुद्धा वर नको व्हायची बघा ताई, माझी साडीसुद्धा पोटावर साडीसुद्धा म्हणजे गॅस धरायचं, एकदा पोट फुगायचं, पोट फुगायचं म्हणजे बिंबीच्या वरती इतकं पोट फुगायचं मला नकोच वाटायचं ताई.
आई गं! बघा. आई गं!
मला कुठलं काम करायला उत्साह वाटत नव्हता.
हम्म. बघा.
हे मला स्वामीच्या स्वामींच्या आशीर्वादानं माझं एवढं चांगलं झालं बघा.
ताई मी शेअर करते हां ताई.
आणि मी त्यांना इतकं मी त्यांचं इतकं मी त्यांना हे करते मी, एवढीच माझी इच्छा आहे की स्वामींच्या कृपाआशीर्वादानं माझं सर्व काही चांगलंच होणार आहे.
हां. हां. होणार, होणारच ताई. हां, मी शेअर करते ताई.
एवढे हां, शेअर करा की.
श्री स्वामी समर्थ.